नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट. आज दिनांक 3/12/2025 रोजी आपला कारले प्लॉट 85 दिवसाचा कंप्लीट झाला आहे. तरी आज आपण कारले प्लॉटला फवारणी नियोजन केले आहे. वातावरणामध्ये एक दिवस गार तर दुसऱ्या दिवशी गरम वातावरण आहे, त्यामुळे दावणी बुरी यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून आज आपण कारले प्लॉटला फवारणी घेणार आहात. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. आज आपण फवारणीमध्ये घेतले आहे 11-36-11 आयशेलचे 3 किलो, रोको 1 किलो आणि कुमान एल 500 मिली. हे आपले तिन्ही कॉम्बिनेशन घेऊन फवारणी घेतली आहे आपल्या STBच्या साहाय्याने. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. सर्व शेतकरी मित्रांना नम्र विनंती, आपापल्या कारले प्लॉटची काळजी घ्यावी. वातावरणामध्ये सततच्या बदलामुळे रेट राहणार व शेंड्यावर चांगले काम करावे असा टंप असावा लागतोय जाड. एक तीन चौथ्या दिवशी फवारणी नियोजन कारले प्लॉटला करावे.